Bye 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 bye, see you, bye bye, see you.
Bye bye. Bye bye.
<laughs> आता STने प्रवास करायला काय वाटणार नाही, एकदम कम्फर्ट वाटते या बसमध्ये. तर नेक्स्ट टाइम प्रवासाच्या व्हिडिओ अशीच करणार आहे मी. बरेच जण बोलले दादा बाईकवरून प्रवास करत जाऊ नको पावसात ना. आमच्या गावापासून निघाल्यापासून आता हा पहिलाच थांब आहे. मोरबा रोड पकडला आहे, गोरेगावचा घाट उतरलो, नांदवीच्याकडून पुढे आलो, सरळ गेलो की शॉर्टकट आहे. प्रज्ञू खातोय गाव नांदलेली चटणी आणि भाकरी सोबत काय दिलंय. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आलेलो गावी 2-4 दिवसासाठी, झाले 5-6 दिवस जास्त झाले आता, कारण 2 दिवस परत वाढले आणि आता जावं लागतंय मला पुन्हा एकदा पनवेलला. थांबणार होतो 2-3 दिवस, पण आमच्या गावचा विद्यार्थी सत्कार सोहळा आहे उद्याला, तर मला आज जावं लागतंय. आज तुम्हाला प्रवास बघायला मिळणार आहे. गावावरून जाताना थोडंसं वेगळ्याच फिलिंग असतात. आई सगळे भेट वगैरे बांधून देत असते, त्यामध्ये मग घरची आता वांगी तयार झालीत, कुठली दारची भाजी किंवा अशी काही वस्तू असतात ज्या खास करून भेट म्हणून मुंबईला देतात, तर ते आईने बांधल्यात. चटणी भाकरी खास करून मेन आहे, कारण प्रांजू प्रज्ञाला खूप आवडते, तर ते असणार आहे. गावचं वातावरण खूप छान सुंदर आहे. आम्ही सकाळी लवकर निघणार होतो, पण म्हटलं कशाला, आपण आरामात जाऊ. 10 वाजून गेलेत आता, एक अजून अर्धा तासामध्ये आम्ही निघणार आहोत नाश्ता वगैरे करून. पण तुम्हाला गावचा सध्या या गोष्टी तुम्ही मिस कराल, आम्ही सुद्धा मिस करू, पण लवकरच येणं होणार आहे, कारण की गणपती सणानिमित्त येणं हे होईलच. इकडे तयारीसाठी इकडे आई बघा काय काय करते. तयारी झाली?
आता काय घाई गडबड हे वांगी होती.
हे बघा इकडे ना वांगी आहेत, अजून काढली होती पासा, ते आईने घरी ठेवली थोडी. गवती चहाची पात आहे आणि भरपूर होती ती अर्धी, म्हटले आई ठेवते. बऱ्याच होती. काय काय आहे इकडे?
हो, आता ही खेकडी
काय हे खेकडी, काळी खेकडी आहेत. ते आता मुंबईत जाऊन तुम्हाला याची रेसिपी दाखवतो मी. छान. किती असेल, 10 एक असेल,
मला मुंबईला
नाही, 7-8 आहे.
मोठी साईज आहे पण अशी एवढी साईज आहे. हे भाकरी बांधली इकडे, चटणी भाकरी, कोलबाची सुकटा, प्रांजूपत्नी जास्त आवडतात.
भाकरी बांधली. काय आवडतात ना बाजूला आमच्या. हो, आवडतात तिला.
तर आता ही सगळी तयारी झाली आणि घरात पण 1-2 बॅग आहेत माझ्या कपड्यांच्या. जास्त काय नेत नाही कारण बाईकवर जायचं आहे.
बाईक वर दुसरा सामान जास्त नाही न्यायला जमायचं ना आता, नाही तर उगाच.
हां, रेनकोट वगैरे घालून होता निघायचं.
खाली काय ठेवू हे
आमचे हे मनी म्याव
काय
ठेव खाली.
दूध पिते. तर इकडे एक बॅग कपडे आहेत.
ठेवते का त्या पाठ ठेवते
पाऊस असा आबूट ऊनचा खेळ चालू आहे, पाऊस कधी पण लागेल.
ठेवताच नाही.
ही पीठ ठेवतो फक्त.
हा हा ठेव.
बराबर करूया आधी, चला बराबर करूया.
आई हे
आणि हे सगळं मस्त वाटतंय जरा वातावरण क्लिअर असेल तर बरं होईल. इकडे आमच्याकडे ऊन असला तरी वरती मंडणगडच्या पुढे खूप पाऊस लागतो, तर ते लक्षात ठेवूनच प्लॅनिंग करून जातो. इकडे या साईडला बघाल तर आमच्या बॅग आहेत, ह्या बॅग आहेत अशा. माझं जॅकेट आहे, जॅकेट घालायचं मला. जेवून घ्यायचं आहे. हे आता आमचं दुपारचं जेवण होणार आहे. मध्ये कुठे गेला तर नाश्ता करू आम्ही. तर जेवणामध्ये आईने काय केलंय, चना आणि बटाट्याचा असा सुक्का केलाय, चटणी आहे इकडे, ही चटणी फेमस आहे म्हणजे मुंबईला हीच दिली बांधून थोडीशी आता इथे खायला. आणि ही गावचा उडीद येत नाही त्याची डाळ बनवली मस्त एकदम घट्ट घट्ट, माझं तर लाईफ खूप फेवरेट आहे. आणि त्याची फोडणी दिली
मस्त गावठी आहे
गावठी वडदाचं वरण भारीच लागतं. आणि हे काय सुकटी, सुकतावणी,
ही डाळ सुकते कोलबाची सुकून घातले ते.
बस बस.
तोंडी लावायला. ते आम्ही आता दुपारचं जेवण जातो. वाजले 10:15, जेवू आणि निघायचं आहे.
हो, मी पण बसतात. आता लावणी आता झाली सगळी, आता काय बांधवायचं लावायचं राहिलं तर मग काय नाचणी.
लावणी झाली सगळे, नाचणे हळूहळू करायचे ते.
हो, ते आता आज भर लावून मग झालं.
पाऊस नाही ना बरोबर टायमात.
पाऊस कुठं आहे, बस पाण्या इथून तिकडे घेतात, वाईट बांधणार तर मग घेईन लावून.
चला फायनली निघतोय. वातावरण, अरे हा ते कुठं होतं न्यायचेच माझे कपडे राहिले. चला निघतोय, काय ना काय ते राहतच. आणि ढग बघ कसे आलेत, एका साईडला पांढरे ढग, एका साईडला पावसाचे ढग, काळे ढग, असे मिक्स. आणि अशा वातावरणात आम्ही चाललोय. निघता निघता अजून एक तास उशीर झाला. आत्ता आम्ही नॉनस्टॉप जाणार इथून मंडणगड, मंडणगडवरून बघूया पुढे कसं काय ते. अपडेट देऊ तुम्हाला रोडचा.
तुझी काय घेतली?
चला तोच गेल्या टायमाला हेल्मेट नव्हता घातला अन्नाच नाही, कारण की तो गावाला हेल्मेट होता मागच्या टायमाला आणलं तेव्हा.
हो, घालायला.
जाताना तो हेल्मेट घालणार ह्या, हा तुला घालायचा आहे. मांजाल, हे मांजाल, मांजाल, मांजाल. आम्ही चाललो आता आमच्या कुळस्वामीच्या इकडे दर्शन घ्यायला. गावी आलो की तिकडे दर्शन करून जायचं पुढे. गावात सामसूम आहे, कारण गावात आत्ता ऑलमोस्ट कामं संपलीत, पण लोक बेना बिनाची कामं सुरू करतात. आवाळातली इकडे तिकडं कलबाला खाली खुट्या बिट्या काय असतात डागडुगी, तो काम करतात. अरे ये कोणाला रे वार. गावातनं जाताना आमच्या मूळ घरी, मुंबईची नाही आपली पनवेलची बारी ना, दुसरा गाव आमचा. ए चल ए जॉन्टी, डॉली दिसली आमचे. मंजुरी यायला गेले कुठे शेतावर, ते कुठे काय माहिती. इथे देवाचं दर्शन घेतलं आणि आमचे धाकटे फक्त घरीच आहेत, बाकी सगळे शेतावर गेलेत, कारण आता घरी कोण नाही भेटणार तुम्हाला. आणि असा नजारा गावचा. बरोबर 1-1.5 महिन्यानंतर, एक महिन्यानंतर मुंबईकरी गावी येतील. त्याच्या अगोदर धंडीचा उत्सव, जागर वगैरे, रक्षाबंधनाचे सगळे कार्यक्रम गावी होतील. गावाला पण मजा असते त्या सणासुदीला. पण आम्ही आता डायरेक्ट आहे ना, आलो तर गणपतीलाच येऊ डायरेक्ट, मध्ये विषयच नाही. तरी काम निघालं तर बघू. गावचे सगळे गोष्टी बघा, कोण कोण व्हिडिओ बघतात त्याने आपापली गावं घरं, गावची घरं बघा, काय सल्ले बिल्ले सुटले ते. चला आमच्या इकडे घर, आई आली इकडे, आई आली ना वाटतं अजून. चला bye bye, bye bye, see you, bye bye, see you.
Bye bye. Bye bye.
<laughs> चला चला चला,
चला जाता ना सामान गणपतीला या.
गणपतीला यायचं आहे इकडे. तेव्हा शेता भाता पसावलेले असेल, काकड्या खाया ना.
हो हो.
काकड्या वेगळ्या झाल्या की नाही?
आता होती जरा पाऊस पाणी आता काय काय
होतील होतील. चला निघतोय आम्ही गावात आता. हवा मस्त सुटले गार गार. पुढे जाऊन पाऊस लागतोय का माहीत नाही. जरा गाडीवर सामान सेट केलं की टेन्शन नाही. तर पहिलं असं काय साईडला अजून बघ्या अडकवलं की झालं ना. सेट करायचा काय असा विषय नाही. पाठी घ्यायला लागेल आणि तिकडे एक लावायला लागेल. इथे लावूया. खलाटी आमची लावून झालेली आहे सगळ्यांची. लावणीसाठी आलेलो, जरा 2-4 दिवस होतो. निघतोय आणि गावातनं निघतानाचा बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, कुलस्वामी माते की जय, मामादेवी माते की जय.
चल जाऊ.
जावा हा.
हो
चल येऊ मग, चल बाय
जावा या.
मग पुढे जातो मंडणगडला पोहोचेल.
बाय. बरोबर 11 वाजून 38 मिनटं झालीत. गावातनं निघता निघता एवढा उशीर झाला आम्हाला. तर किती वाजतात काय माहिती. उजेड काळोख पडायच्या आतमध्ये जाऊया. चल येऊ. हो, आता येऊ तेव्हा पुढच्या वेळेस गणपतीच्या टायमाला कसा पाऊस असेल काय माहिती. या टायमाला जरा पाऊस कमी होता गावाला. आईला बाय बाय करतोय. चल bye bye, see you, bye.
Bye bye bye.
चला हो.
जावा हा.
चल येतो.
<laughs> माणसं लावणी करतात, शेवटची लावणी आता ही. आज मालवणी सगळ्यांची, उलगवणी. मी तर सारखे सारखे दर महिन्याला फेऱ्या होत असतात आमच्या गावी. पण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून जे गावी नाही आहेत मंडळी, त्यांच्यासाठी त्या फिलिंग वेगळ्या असतील. आम्ही ते तुम्हाला द्यायचा प्रयत्न करतो. आम्ही येतो कामानिमित्त किंवा आमचं हे कामच आहे म्हणून आम्ही गावी येत असतो. पण ते तुम्हाला त्या वेगळ्या फिलिंग्स येत असतील. म्हणजे कामावरून दमून भागून तुम्ही येता आणि जेव्हा असे आपल्या गावाकडचे व्हिडिओ बघता तेव्हा कसं भारी वाटतं. आमचे खाडे मामा, चला
चला बा.
Bye bye. गुरं आता चरवायला आणतात. आता या टायमाला शेतीची कामं उरकली की गुरांना फक्त असे घेऊन यायची चरवायला. आता चारा खूप, जिकडे तिकडे चाराच चारा. गुरं एकदम टमटमीत होतात एकदम. जावळे गाव लागलंय, गणपती बाप्पाचं मंदिर. जावळ्यातला इकडचा आमच्या साईडने येताना पहिला स्टॉप. मग आम्ही शेतावर की कुठे आहेत हे बघा बसलेत. आजी, ओ आजी, जावळे गाव. आजी भेटली आम्हाला. आजी म्हटली सावकाश जावा. बोललो जरा तिकडे 10-15 मिनटं. आरूचं घर इकडे, माणसं दिसत नाही कोण घरी. आता ही आमची पंचक्रोशी सोडतोय हळूहळू. मग पुढे जाऊन पूर्ण आपला गावचा माहोल सुटणार आणि हळूहळू शहरं लागतील आणि आपले हे हिरवगार जंगल, हे निसर्ग आपण मिस करणार. नंतर पुढे जाऊन कॉन्क्रीटचं जंगल लागेल पूर्ण. एकदा आपलं हे मानगाव सोडलं गोरेगाव की पूर्ण शहरातला फील येतो.
आमची पंचक्रोशी सोडताना ही शेवटची गावं. आता जावळे गेला, मांदिवली इकडची गावं. आणि आता हे चिंचगरचा पूल आहे. आता पाणी कमी असल्यामुळे नाही तर ह्या ब्रिजवरून पुलाच्या वरून पाणी जातं. हा आमचा फाटा जो वेळासकडे जातो पाठीमागे. सरळ गेलो की मंडणगड, राईटला गेलो की अंजारले, दापोली, केळशी. म्हणजे आता गावी राहणारी माणसं पण एकदम पण गावी नसतात, हा, येऊन जाऊन असतात. तो बदल झाला आहे. टेम्पो, हेवी गाड्या इथं, खराब रस्ता इकडे. गाडीमध्ये जरा इकडे ऑइलिंग करून घेतलं आहे. आमचे बारका आता बारका त्यांचं हे गॅरेज आहे. गॅरेजचे सगळे सर्व्हिसिंग म्हणा, वॉशिंग, क्लिनिंगपासून सगळं. चला येऊ मग. हे साहेब भेटलेत आमचे रेवाळे साहेब. साहेब आमचे लय काय काय खडाटोप करत असतात. गावाला तर सेशन चालू आहे ना, डिस्टर्ब नाही करत आता मी. देवारीचं मार्केट आता सध्या मच्छी यायला सुरुवात होईल इकडे. ह्या साईडला बसतात इथे. संपली असेल, जरा लेट निघालो ना आम्ही, काल लवकर गेलेलो, सकाळी 10 वाजता वगैरे बसतात. हा आमचा छोटा मार्केट आहे. इकडे हायस्कूलची पोरं बसलीत. वडापाव, भजीपाव, समोसे, नाश्ता पाणी सगळं मिळेल, चहा पाणी. मुंबई उत्तम बरं, मुंबईवरून आले ते लेट झाले जरा गाडी आज. आता हा पाचरड फाट्याच्या अगोदरचा हा असा वळणा वळणाचा रस्ता आहे. गाडी इथून स्लोच गेलेली बरी. चेहरा मोहराच बदलला आहे पूर्ण. इकडे शॉप झालेत मार्बल आणि इथे या साईडला पूर्ण गाव आहे सगळी. पाचरड, त्यानंतर मग दगडी आंबवणे, आंबडवे, छान गाव आहे तिकडे पण. वरती बघताय ना मंडणगड किल्ला. आम्ही खालीकडे गेलो, आमची छत्री दिसते पण इथून. छत्री दिसली तुला? छत्री दिसते वाईट वाईट, उलटी पडली आता, वरून खाली आली, अर्ध्या डोंगरामध्ये दिसते ती. वळणा वळणाचे रस्ते आहे. मंडणगडला आला तर सावकाश या. मंडणगड सोडल्यानंतर खाली एकदम बेकार टर्न आहे एकदम. रस्ता चांगला म्हणून सुसाटायचा प्रयत्न करू नका बिलकुल. गाडी चालवताना सावकाश सावकाश न्यायचे, जिथे गरज आहे तिथे धावायचे, नाही तर नाही. ती बघ छत्री इथे कोपऱ्यात बरोबर आहे. इथेच आम्ही गेलेलो काल. का वाराने पाऊस होता बापरे काल. आज लवकर शाळा. बरीच मुलं आहेत नाही नाही म्हणता इकडे हायस्कूलला. ड्रेस चेंज झाला यांचा. गावाला पावसाळ्यातली शाळा सुटल्यावर असा फील. कॉलेज पण आहे इकडेच. आणि बाजारपेठेत सगळी मुलं आता घरी झालेत. आता काही मुलं आजूबाजूच्या गावात आलेली असतात, एसटीने जाणार. आता इथे बस असतात गावोगावच्या, बाजूला स्टँड आहे, स्टँडमधून जातात मग.
चला तिकडे थांबत नाही कारण ऑलरेडी आपल्याला लेट झालं आहे. इकडे डाव्या बाजूला स्टँड आहे, इकडे भाजीपाला आहे, ते सगळे मिळतं होलसेल वगैरे, सुकट वगैरे समोर मिळते. हा चौक आहे ते. आणि या साईडला गेलो की पाट रोड, इथून पण जाऊ शकतो, पण आपण ह्या मार्गात जाऊया. हा रस्ता चांगला झाला आता, शेनाळी घाट वगैरे. तहसीलदार कार्यालय पुढे आहे, बरीच माणसं येतात तहसीलदार. जी मुलं सुटली ना हायस्कूलमधून, ती गावगावच्या अशा एसट्या सुटतात. आता इथून डेपोत ना स्टँडला गेली, मग ती आता इथे लागेल कुठली स्टँडला लागायची ती मध्ये मध्ये. हा का, हा रस्ता पुढे आम्हाला जायचं असेल रत्नागिरीला हा रस्ता आहे. इथून दापोलीच्या गाड्या पण इथून जातात, ST वगैरे. ST पण मंडणगड या स्टँडला रिपोर्ट करते ना जाते इकडून. साने गुरुजींचं गाव पण तिकडेच आहे, पालगड, त्याच रूटला लागतो, जवळ आहे इथून. शेनाळ्या घाटातला हा सुंदर नजारा. आता इथला रस्ता मोठा झाला आहे, उजव्या बाजूला चिंचाळी धरण आहे मोठं, आणि आता ते तुडुंब भरलं आहे. त्या साईडला खाली हा व्ह्यू खूप भारी वाटतो बघायला. आणि आता हा रस्ता अजून मोठा व्हायचा बाकी आहे. तर सध्या कॉन्क्रीट मला वाटतं इकडे होईल जर डांबरी केलं, कारण की इकडे रस्ता पेंडिंग होता म्हणून डांबरी करून ठेवलाय. गाडी कुदतंय बघ कशी, नवीन बस असून पण तिला चढाय होत नाही, तिथं डेंजर रस्ता झालाय. हा रस्ता झाला पाहिजे लवकर. जा गाडीला पहिला जाऊ दे बाबा, नंतर आम्ही जातो हळूहळू, नाही तर परत यायची <laughs> रिटर्न. दापोली आगाराची गाडी आहे, नवीन BS7 आहे ही. आता STने प्रवास करायला काय वाटणार नाही, एकदम कम्फर्ट वाटते या बसमध्ये. तर नेक्स्ट टाइम प्रवासाचे व्हिडिओ असेच करणार आहे मी. बरेच जण बोलले दादा बाईकवरून प्रवास करत जाऊ नको पावसात ना, आणि लांबचा प्रवास करूच नको मला बोलतात. ठीक आहे, STD करूया आपण नेक्स्ट टाइम. रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्याला जोडणारा पूल, म्हणजे आमच्या पट्ट्यात तरी सावित्री नदीवरती असे पूल बरेच आहेत. आणि आज पूल जुना पण आहे, आता बरीच वर्ष झाली. आता हा पूल नवीन कधी बनेल तेव्हा. मस्त वाटतं ना गावच्या गाड्या अशा हिरव्यागार परिसरातनं चालताना भारी वाटतात. पाण्यासारखा रस्ता आहे, चढलो हा घाट, परत उतरतोय आता, इथून उतार लागला. दाभोळ गाडी आली, मुंबई दाभोळ. या गाडीने पण एकदा एक वेळेस आलेलो आहे मी. STच्या सगळ्या तिकीट बुक होत्या आणि ह्या गाडीने आलेलो मी. आणि दापोली जायचं होतं मला.
छान रस्ता आहे पण हा. आम्ही येताना पण हा रस्ता तुम्हाला दाखवला आहे. फक्त या रस्त्यात थोडंसं आहे ना हॉर्न वगैरे वाजवायचे, गाड्या बघायच्या, ST वगैरे येत असतात. काय काय जे फोर व्हीलर गाड्या आहेत ना, हे तर काय बाबा धुमसतच असतात नुसतं. आणि जरा टर्न बिन काय बघत नाही, काय नाही, गाडीला चांगली पिकअप असतं, उडवतात. आमच्या गावापासून निघाल्यापासून आता हा पहिलाच थांब आहे. मोरबा रोड पकडला आहे. गोरेगावचा घाट उतरलो, नांदवीच्याकडून पुढे आलो, सरळ गेलो की शॉर्टकट आहे. जरा उतरलो कड काढायला. घरी फोन करूया, मुंबईत पण फोन करूया. पण प्रवास आतापर्यंत व्यवस्थित झाला, पाऊस नाही अजिबात आणि पाऊस लागणार पण नाही पुढे असं वाटतं. आता इथून डायरेक्ट पुढचं चहा प्यायचा स्टॉप घेऊ कुठेतरी. निसर्गमय वातावरण मस्त वाटतं एकदम. 2:15 वाजेपर्यंत गाडी कुठे जास्त थांबवलीच नाही. आणि आता आलाय कोलाड. छान आलो एकदम. तिकडे चहा प्यायचे आहे. पाऊस आलाय भरपूर, पुढे पाऊस असणार, आता रेनकोट घालायला लागणार आम्हाला. जरा चाय मारू इकडे. आतापर्यंत पाऊस कुठेच नव्हता आणि छान आलो व्यवस्थित. पुढे पाऊस असणार. अरे पुढे पाऊस असेल बहुतेक. गरम गरम चाय प्यायला या. पावसातली चाय. रस्त्याला गाड्यांची वर्दळ तशी कमीच आहे. इथला ब्रिजचं काम चालू आहे. थांबलो इथे पण चांगली चहा मिळाली. हे मार्केट आहे इकडे कोलाडच्या इकडचं. कोलाडचा चेहरा मोहरा बदलून जाईल आता काही दिवसानंतर. एक 15 मिनिटं थांबलो, पाऊस थोडा ओसरलाय, पण आता मी ते रेनकोट घालून जाणार, कारण पुढचं वातावरण चेंज झालंय. काल पण आहे ना दुपारनंतर पाऊस खूप लागत होता, आज पण तेच असेल क्लायमेट. दुपारनंतर आता पावसाचा जोर वाढेल इकडे पुढे, परत थांबता नको म्हणून रेनकोट घालूनच जाऊया इथून. 4:30 झाले आणि पोचलोय आमच्या घरी. फायनली पोचलोय घरी. घरी जा, फ्रेश होऊया मस्त. आणि मुलांना सुट्टी आहे तर गाडी आज आता आपली आराम करेल इकडे. लय धावले. चला बच्ची बदुरी काय करत होता?
काय नाही. नाही आहे.
प्रज्ञूचा आल्या आल्या लगेच बॅगा शोधा शोध सुरू. तुला काय हवंय?
हाऊ.
चटणी भाकरी आणले,
कुठं आहे?
शोधायला लागेल तेव्हा त्या बॅग मध्ये असेल. आजीसने भेट दिला ना तुला चटणी भाकरी, खाशील ना जा. प्रज्ञू खातोय गाव आणलेली चटणी आणि भाकरी सोबत काय दिलंय?
सुट्टा.
सुकटा सुकट. हे बघा, ह्याच्या आवडीचे आहे. प्रांजू तुझ्या पण आवडीचे ना? आता कुठे गेलेली मग काय करते मम्मी?
शॉपवर. मी हे वाटते मसाला.
ऑर्डर आलेत मसाल्याच्या? मसाल्याच्या ऑर्डर तुम्हाला हवे असेल तर मसाले तुम्हाला मिळतील. हा बंधू, हरटाटे बंधू मसालेवाला आहे. <laughs> कसा ये रटाटे बंधू मसालेवाले. कशी भाकरी मस्त वाटली ना गावची भाकरी? आवडले? सगळे खाते नंतर अजून एक्स्ट्रा आणले भाकऱ्या, चटणी पण एक्स्ट्रा आणले. सगळ्यात पहिला आता येऊन फ्रेश झालोय, छान वाटतंय आता. हे लवकर आलो नाही तर आम्ही 6, 6:30 वाजता कधी कधी आरामात शूट करत आलो असतो. तर शूट नाही कुठे केलं जास्त, आरामात आलो, एकदम कम्फर्टेबल आलो, पण आरामात आलो, थांबलो नाही कुठे. फायनली पोहोचलो आता घरी. जरा बाकीची कामं आहेत ते जरा शॉपवर जाऊन ऑफिसची पण कामं मला करायची आता पटापट.